मला आणखीन एक घरात इथे सुप्रियाताईंकडे आल्यानंतर एक कोपरा दिसला आणि ते बघून मी त्या कोपऱ्याकडे बघतच राहिले. तो कोपरा म्हणजे हा, <laughs> जिथे असंख्य पुरस्कार आहेत, त्यांनी केलेल्या कामाची पोचपावती.
<laughs>
प्रत्येक पुरस्कार स्पेशल असतो, पण याच्यातली पहिली ट्रॉफी जर मी विचारली सुप्रियाताई, ती कुठली असेल?
पहिली?
पहिली ट्रॉफी.
अरे बापरे! ती आहे बघ, 74वे अखिल भारतीय संमेलन.
हा, ओके.
ते षडयंत्र नाटक जे मी केलं होतं 89ला.
बर.
हां, 89 ला मी ते नाटक केलं होतं आणि त्याचं आम्हाला मालवणमध्ये त्याचं संमेलन भरलं होतं आणि त्यावेळेला awards वगैरे आमच्यासाठी काही माहितीच नाही आम्हाला काय असतात.
ओके. बरोबर.
आम्हाला माझ्या नावाची ट्रॉफी आली आहे ना, कारण त्याच्यावर सुप्रिया मालगुंडकर असं लिहिलेलं आहे.
<laughs> तेच. हा.
सो तेव्हाची ट्रॉफी आहे ती. तर ती माझ्यासाठी खूप खास आहे.
नाही.
त्याचं खूप आहे. आंब्याचं कधी-कधी हे पडतं, ते पडतं, तरी पण माझ्या नवऱ्याला सांगून ते परत ते याने फेविबॉन्डने लावून घेते.
चिटकवून
कारण की ती माझी पहिली ट्रॉफी आहे.
हा, नाही.
<laughs> आणि ह्या fu bai फूच्या आहेत.
किती छान. हा.
ह्या महाविजेती जोडी मी आणि भाऊ होतो ते.
हो.
मग ही सर्वोत्कृष्ट जोडी मी आणि भाऊ होतो ते. आणि ह्या 3 म्हणजे मी fu bai फूचे 8 सीझन होते, त्यातले 5 ट्रॉफ्या माझ्याकडे आहेत.
सही.
<laughs>
किती छान. वा.
आणि हा सगळ्यात मोठा आचार्य अत्रे पुरस्कार मला त्यांनी पहिल्यांदा लेडीजला दिला होता.
हो. पहिल्यांदा महिला कलाकार.
पहिल्यांदा महिला कलाकार.
वा, किती छान.
तो मला दिला होता.
आणि हे फॅन मेड.
हे मी रत्नागिरीला एका कार्यक्रमाला गेले होते. ते एका मुलीने केलं होतं आणि त्याच्यावरची तिने मला कविता पण करून दिली होती. ती आता मला कुठे मिळत नाही आहे, कुठे ठेवली आहे मी ती.
हा. बर.
अप्रतिम केली होती त्या मुलीने आणि इतकं छान हे मोलकरीणबाईचं पोस्टर आहे आणि ते तिने अगदी म्हणजे साडी-बिडी इतकं करेक्ट केलंय ना तिने, सुंदर केलंय.
हो.
त्याच्यावर मला वाटतं नाव आहे का रे बघ त्याचं, त्या मुलीचं नाव पण मला आहे का काही लिहिलेलं?
हुबेहूब साकारलेलं. हुबेहूब.
हुबेहूब म्हणजे किती बघ ना, आहे ना?
श्रावणी पारकर.
श्रावणी पारकर.
हा.
त्यामुळे ऍक्च्युली मला तेव्हा तिला भेटता आलं नाही किंवा काय म्हणते समोर राहिलं, तर तुझ्या निमित्ताने तरी मी श्रावणीला thanks म्हणते. Thank you so much, love you. मस्त काढलंय.
So sweet. आणि या सुप्रियाताई. <laughs>
<laughs> हे 97.
किती छान.
<laughs> तेव्हा लग्नामध्ये ब्रायडल मेकअप बिकअप होता असेल, मला माहिती नाही, पण मी काही तेव्हा केलं नव्हतं कारण मला माहितीच नव्हतं.
हो, वा.
नाटकात काम करत होते, पण तेव्हा असं डोक्यात पण नाही आलं की आपण एखादा मेकअप पण ठेवावा. सो माझ्याकडे एक लिपस्टिक आणि एक पावडरचा डब्बा होता.
हा.
मग ती लिपस्टिक लावली आणि तीच मी डोळ्याला शॅडो म्हणून लावली आहे.
हा.
आणि बघ ना, लायनर बिनर काहीही नाही
काही नाहीये. किती छान. छान आठवणी सगळ्या दडल्या आहेत मला वाटतं या एका कोपऱ्यामध्ये.
आणि पावडर लावली. <laughs> हो.
किती छान. मला मिहीर सोबतही गप्पा मारायच्या आहेत, तर त्यालाही इन करावं आपण.
2 मिनिटं आल्या.
ये.
आईचा सगळ्या गोष्टीतला उत्साह, जेवण खावण बनवणं असेल, डेकोरेशन किंवा घरातल्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष, तुझ्यात ते कुठल्या कुठल्या गोष्टी प्रकर्षाने तुला जाणवतात?
जेवणाचं तर फॉर शुअर एकदम.
हां.
म्हणजे पहिला तर मी तिला I guess 13 वर्ष आधी वगैरे बोललो असेल की शेफ लाईन मध्येच. तिने मला एकदा 10th नंतर विचारलं की कन्फर्म आहेस, हे काय करायचंय, काय ठरवलंय?
हां.
म्हटलं शेफच. तेव्हापासून जेवणाचं तर तिच्याकडनं, बाकी साफसफाई असं मी बोलू नाही शकत, ती करते.
अमेरिकेत असताना करतात हा ही मुलं, अमेरिकेत बरोबर असतात आणि
<laughs> हो.
तिकडे काय
इकडे आल्यावर इकडे टाक आणि तिकडे टाक. मग माझं असं तिकडे कसे करता रे तुम्ही, कारण त्यांना माहितीये तिकडे कोणी उचलणार नसणार.
हां,
इकडे कसं आहे आई मागे.
आईचं प्रेम आहे.
हा, पण तरी मी अजूनही दांडका घेऊन असतेच त्याच्यामुळे,
असतेच ना.
हो.
कारण माझ्याकडे मेड नाहीये, मी काय करणार, एकटे येऊन किती करणार. आणि मग बाबा आणि मग ह्यांच्यामध्ये वॉर चालू होता.
राइट. घर घर की कहाणी असं म्हणूयात त्या गोष्टीला.
<laughs>
पण आई इतक्या वर्षांचा अनुभव आणि हे सगळं आपण बघतोय, त्यामध्ये आईच्या कामाबद्दल काय वाटतं? ती जेव्हा विविध कॅरेक्टर साकारते, मालिका असेल, नाटक, चित्रपटांमध्ये तू बघत असेल, तर तुला काय वाटतं ते जेव्हा बघतोस किंवा तुला लोक तुला काय काय फीडबॅक देत असतात?
लोक इंटरेस्टिंग तर खूप वाटतं. म्हणजे मी पर्सनली तेवढं सिरियल्स आणि म्हणजे तिला माहिती आहे की मी तेवढं बघत नाही, माझं त्याच्यामध्ये तेवढं कनेक्ट नाहीये, बट लोकांकडनं बाहेर जेव्हा ऐकायला मिळतं तेव्हा खूप खूप बरं वाटतं. म्हणजे खूप मनाला एकदम असं सॅटिस्फॅक्शन की तिला ते आवडतं, ती ते करते. आणि मेन की लोकांना ती गोष्ट जास्त आवडते. कुठलाही कॅरेक्टर असो, fu bai fu पासनं comedy, मग सिरियस वगैरे जे पण आहे, लोकांचं एकदम बाहेर म्हणजे रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
तुझं वन ऑफ the favourite कोणतं आहे? आईचं काम तुला म्हणजे आई हे तू भारी केलेलं आहेस.
वन ऑफ fu bai fu मधले स्किट्स तर any time. Yes.
Any time म्हणजे अजूनही आम्ही रील्सवर पण ते बघत असतो.
हो.